विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि बाळासाहेबांनी विधान केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये भूकंप होणार आहे आणि हा भूकंप नेमका कसा होणार आहे, त्या भूकंपाच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे, बाळासाहेब आंबेडकरांची काय भूमिका आहे, त्यांनी नव्यानं आपण पाहतो की उद्धव ठाकरेंना साद घातलेली आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं, नेमका भूकंप कोणता असणार आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि नव्याने बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने शिवसेना अर्थात उबाठा गटाला उद्धव ठाकरेंना नव्यानं साद घातलेली आहे आणि मग अशा प्रसंगी उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब आंबेडकर पुन्हा एकत्र येतील का किंवा येणार आहेत अशा चर्चा आपल्याला दिसून येत आहेत. परंतु या चर्चानंतर लोकसभेमध्ये दोघं एकत्र आले होते, एकत्र येऊन देखील जागा वाटपावरून दोन्ही पक्षांमध्ये मतभेद झाले आणि ब्रेकअप झालं. पुन्हा एकदा प्रेमपत्र बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना पाठवलेलं आहे. या पत्राला नेमकं काय उत्तर येणार आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमका भूकंप कशाचा होणार आहे, आता आपण पाहतोय की विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती अनेक पक्षांना असं वाटतंय की आमचाच मुख्यमंत्री व्हावा, मग ते महायुतीमधले पक्ष असू द्यात किंवा महाविकास आघाडीमधले पक्ष असू द्यात, प्रत्येक पक्षाला मुख्यमंत्रीपद आपल्याकडे असावं अशीच प्रत्येकांची भूमिका आहे. आज आपण पाहतोय मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये संघर्ष सुरू आहे, तसाच महाविकास आघाडीत देखील संघर्ष सुरू आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, यांच्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष सुरू आहे. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मत आहे की आम्ही आधीच मुख्यमंत्री जाहीर करत नाही, परंतु इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, परंतु आमच्या प्रथा परंपरेमध्ये ते बसत नाही, अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं घेतलेली आहे. म्हणजेच महाविकास आघाडीत देखील एक संघर्ष सुरू आहे असे बाळासाहेब आंबेडकर सांगतात. आणि मग याच्यामध्ये संघर्ष सुरू असताना हा काही भूकंप होणार आहे का, म्हणजे सर्वच पक्ष वेगवेगळे लढतील का, हाच भूकंप खरं तर येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस 150 जागा लढवण्यावर ठाम आहे, तर 88 जागा शरद पवार गटाला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस लढण्याच्या भूमिकेवर ठाम आहे आणि ठाकरे गटाला मात्र 44च जागा येतील. आणि मग अशा प्रसंगी ठाकरे गट खरं तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत फूट झाल्यानंतर लोकसभेला ज्या पद्धतीने ठाकरे गटांच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये सहानुभूती होती, अशा प्रसंगी उबाठाला फक्त 44 जागा या विधानसभेला मिळाल्या तर उबाठा अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वबळावर लढण्याची दाट शक्यता आहे. आणि असं जर झालं तर बाळासाहेब आंबेडकरांनी घातलेली साथ आणि या प्रसंगी दोन नेते एकत्र येऊन नव्याने एक वेगळं समीकरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. हा भूकंप येत्या काळामध्ये होण्याची शक्यता दिसून येत आहे, कारण महाविकास आघाडी अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादी मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यायला तयार नाही, कारण त्यांच्या प्रथेमध्ये ते बसत नाही. ते निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री ठरवतात, आधीच कोणता चेहरा ते ठरवत नाहीत, ही त्यांची परंपरा आहे. आणि अशा प्रसंगी उद्धव ठाकरे मात्र आग्रह धरत आहेत की मुख्यमंत्री पदाचा चेहरा तुम्ही जाहीर करा, भले तो कोणताही चेहरा असू द्या, तो जाहीर करा, परंतु महाविकास आघाडीतले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे पक्ष मात्र हा चेहरा जाहीर करायला तयार नाहीत. आणि मग अशा प्रसंगी 150 जागावर काँग्रेस लढण्यासाठी इच्छुक आहे, तिकडे 88 जागावरती राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट तयार आहे आणि ठाकरे गटाला मात्र 44 जागा येत आहेत. ह्या जागा 44 जागा म्हणजे ठाकरे गटांचा सन्मान नाही, तर कार्यकर्ते प्रचंड नाराज आहेत आणि अशा प्रसंगी नेतृत्व देखील नाराज आहे. आणि मग ह्या 44 जागा नाकारून स्वबळावर लढण्याची जर त्यांनी तयारी केली तर ते आश्चर्य वाटण्यासारखं होणार नाही. तो भूकंप लवकरच होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. दुसरीकडे आपण पाहतोय महायुतीचं देखील तेच रडगाणं आहे. महायुतीत देखील संघर्ष सुरू आहे, कारण आपण पाहिले नुकतेच अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि अशा प्रसंगी शरद पवार गटातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस अख्खा पक्ष त्यांच्याकडे आलेला आहे, असे अजितदादा पवार देखील यामध्ये नाराज असलेले आपल्याला दिसून येत आहेत. जेव्हा अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येतात तेव्हा अजित पवारांनी त्यांच्यासमोर स्पष्ट नाराजी व्यक्त केलेली आहे आणि मग अशा प्रसंगी नाराजी व्यक्त केल्यामुळे महायुतीत देखील संघर्ष आहे. त्या महायुतीमध्ये जो संघर्ष आहे तो जागा वाटपावरचा संघर्ष आहे आणि महायुतीमध्ये देखील भाजप 150 जागा लढवण्यावर ठाम आहे. आणि इकडे आपण पाहतोय लोकसभेला पराभव झालेला असला तरी, लोकसभेला कमी जागा मिळालेल्या असल्या तरी भाजप म्हणते की आम्हीच 150 जागा लढवणार आणि त्याच्यावर ते ठाम आहेत. आणि अशा प्रसंगी एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला मात्र एक महत्त्वाचा आहे की स्ट्राईक रेट जो आहे, मताचा स्ट्राईक रेट हा शिवसेनेचा सर्वाधिक आहे, एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचा सर्वाधिक स्ट्राईक रेट आहे आणि याच बळावरती शिवसेना मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहे. शिवसेना 120 ते 128 जागा लढवण्यावर ठाम आहे. एकीकडे आपण पाहतोय भाजप 150 जागावरती ठाम आहे, दुसरीकडे आपण पाहतोय 120 ते 128 जागावरती स्ट्राईक रेट चांगला असल्या कारणाने यांची शिवसेनेची भूमिका अर्थात एकनाथजी शिंदे यांची भूमिका देखील ठाम आहे, ते देखील 128 जागा लढवण्यावर ठाम आहेत. आणि मग अशा प्रसंगी अजितदादा पवार यांची जी मागणी आहे 70च्या वर जागा देण्याची त्यांची मागणी आहे आणि मुख्यमंत्री पद हे फिरतं ठेवावं असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आता मुख्यमंत्री पद जर फिरतं ठेवावं ही अजितदादा पवारांची भूमिका आहे. त्यांनी ती भूमिका तशी पक्षश्रेष्ठीकडे महाविकास महायुतीकडे अर्थात महायुतीकडे अमित शहांकडे बोलून देखील दाखवली, परंतु त्याच्यावर मात्र एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या नेत्यांनी याच्यावरती या भूमिकेवरती आपलं मौन पाळलेलं आहे. अजितदादा पवारांची भूमिका आहे की मुख्यमंत्रीपद हे महायुतीमध्ये फिरतं असावं, परंतु याच्यावर मात्र कुठल्याही नेत्यांना प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु अजितदादा पवारांचा जो गट आहे तो गट कुठेतरी नाराज दिसतोय, कारण त्यांना 70 जागाच्या वर जागा पाहिजे त्यांचा दावा केलेला आहे. परंतु भाजप मात्र याला स्पष्ट विरोध करत आहे. भाजपचं मत आहे 50 ते 60 जागापेक्षा जास्त जागा ह्या खरं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला द्यायच्या नाहीत, अशी भाजपची भूमिका दिसून येत आहे. आणि मग अशा प्रसंगी या आघाडीत देखील म्हणजे महायुतीमध्ये देखील धुसफूस सुरू आहे आणि इथून अजितदादा पवार बाहेर पडतील काय, तिकडनं उद्धव बाळासाहेब ठाकरे बाहेर पडतील काय, आणि जसं बाळासाहेब आंबेडकर म्हणत आहेत की भूकंप होणार आहे आणि मग हाच भूकंप उद्या नव्यानं उभा राहून बाळासाहेब आंबेडकर, अजित पवार आणि उद्धव ठाकरे हे तीन नेते एकत्र येऊन एक नवी आघाडी तयार करतील काय, हाच भूकंप बाळासाहेब आंबेडकरांना म्हणायचा आहे काय, हा प्रश्न आहे. खरं तर आपण पाहतोय महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये हे दोन नेते नाराज आहेत. एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे नाराज आहेत, दुसरीकडे अजितदादा पवार नाराज आहेत आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलेलं आहे की भाजप सोडून आमच्याकडे कोणीही येऊ शकतात. आणि मग येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंना साथ घातलेली आहे तशीच साथ पुन्हा बाळासाहेब आंबेडकरांनी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दोघांनी मिळून अजित पवारांना सोबत घेतलं तर एक नवं समीकरण महाराष्ट्रामध्ये तयार होईल आणि हाच भूकंप बाळासाहेबांना म्हणायचा आहे का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. परंतु आज आपण पाहतोय लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अजित पवारांनी महाराष्ट्रभर सभा घेतल्या, त्यासोबतच एकनाथ शिंदे यांनी देखील सभा घेतलेल्या आहेत, देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी देखील सभा घेतलेल्या आहेत. हे तिन्ही नेते आपापल्या लेवलला लाडक्या बहीण योजनेचा प्रचार प्रसार करत आहेत आणि त्याचा प्रतिसाद देखील महाराष्ट्रामध्ये मिळत आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला भूकंप हा तर नाही ना की येत्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे, अजित पवार आणि बाळासाहेब आंबेडकर हे तीन नेते एकत्र येतील का, हाच तो भूकंप आहे का, हे खरं तर येत्या काळामध्ये पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.